जब रोड की तुम लोग बोलते हैं घर तोड़ा इधर किसी लोग का तोड़ा, तो गाड़ी खड़े करने को अलाउड है? अलाउड है गाड़ी खड़ा करने का? तुम लोग घर किसी क्यों तोड़ा, किसी का घर क्यों बिगाड़ा? बराबर, तो गाड़ी भी मत तोड़, खड़ा करने को जो बोलो पार्किंग में रख के आओ। बस मेरी यही शिकायत है.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Media Bharat News. उल्हासनगर महानगरपालिकेचा ताबा, इथल्या प्रशासनाचा ताबा एका I S महिला अधिकाऱ्यांनी घेतल्यानंतर, आयुक्तांनी घेतल्यानंतर बरेचसे नागरी प्रश्न तरी धसास लागतील अशी एक आशा उल्हासनगरकरांमध्ये पल्लवित झाली होती. पण आपण बघतोय की गेल्या दोन वर्षापासून कॅम्प नंबर तीन आणि चारच्या सीमेवर असणाऱ्या ह्या वडोल गावाला जोडणारा एक छोटा रस्ता आहे, ज्याचं काम दोन वर्ष प्रलंबित आहे आणि त्या गावामध्ये असणाऱ्या शाळेच्या विद्यार्थ्यांना, पालकांना, तिथल्या ग्रामस्थांना या सगळ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. विशेषतः पावसाळ्यामध्ये अत्यंत दयनीय स्थिती असेल. याच प्रकरणाचा पाठपुरावा गेली दोन वर्ष सामाजिक कार्यकर्ते शिवाजी रगडे करत आहेत, तरी देखील हा प्रश्न धसास न लागल्याने आज त्यांना अखेर आमरण उपोषणाचा पर्याय अवलंबावा लागलेला आहे.
खरं तर अ, वडळगाव पुलाचं काम झाल्यानंतर जेवढा पूल आहे तेवढा रस्ता व्हावा अशी अ, स्थानिकांची मागणी होती, परंतु पुढे कुठल्याही प्रकारचं डिमॉलिशन किंवा काही अ, कारवाई झाली नाही. जेव्हा रस्त्याचं काम सुरू झालं आणि ठेकेदारांनी कुणालाही कॉन्फरन्समध्ये न घेता तो रस्ता खोदला, तेव्हा स्थानिकांनी विरोध करून त्या रस्त्याचं काम बंद पाडलं की याचं डिमॉलिशन अपेक्षित होतं. मग त्यावेळेस तत्कालीन आयुक्त अजित शेख हे स्वतः तिथे आले, त्यांनी बघितलं, अ, स्थानिक व तिथले रहिवासी यांची अ, ज- स- अ, अ, एक कलेक्टिव्ह मिटिंग घेतली आणि ठरवल्याने एक बावीस फुटाचं मार्जिन तिथं सोडण्यात आलं आणि त्यानुसार तिथं डिमॉलिशन झालं. परंतु सुरुवातीचे एक अ, घर जे होतं त्यांनी एक दोन फूट कमी आपली डिमॉलिशन करून घेतलं आणि अ, बाकीचं अ, बाकीच्या लोकांनी प्रॉपर केलं. पण मग पहिल्या माणसांनी चुकीचं केल्यामुळे पाठीमागच्या पण दोन गाड्या ज्या आहेत त्यांनी अ, कमी एक दोन फुटाचं कमी आपलं डिमॉलिशन करून घेतलं.
पूरे रास्ते वहाँ पर ख़राब है, पूरे सड़कें ख़राब है और इतना बड़ा भ्रष्टाचार होने के बावजूद भी अगर उनको दो साल से हम पीछे लगे हुए तब पर भी महानगर पालिका का कान नहीं खुल रहा है, तो मजबूरन आज ये स्थिति आई है.
हम्म हम्म. तो ये उपोषण कब तक चलेगा?
ये उपोषण जब तक काम वहाँ पर शुरू नहीं होता है तब तक ये उपोषण चलते रहेगा, फिर चाहे वो दो दिन रहे, चार दिन रहे या महीना भर रहे.
पॅरेंट्स लोक पण चालता चालता पडतात तिथं जाता जाता.
प्रामुख्याने या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी कायद्याने वागा लोकचळवळ नेहमी आग्रही असते आणि याच प्रश्नांवर आपलं समर्थन दर्शवण्यासाठी कायद्याने वागा लोकचळवळीचे संस्थापक अध्यक्ष राज असरोंडकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. राज सर, काय म्हणता एकंदरीत या दोन वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर रस्त्याची सुरुवात झाली, पुन्हा थांबली, भ्रष्टाचाराला वाव आहे आणि मुख्य म्हणजे या पन्नास साठ वर्षानंतर वडोल गावच्या त्या ग्रामस्थांना अजूनही दिलासा नाही.
हॅलो, किती वाजताची वेळ आहे बेटा?
आपण बघतोय की शिवाजी रगडे असतील, माजी नगरसेविका सविता तोरणे असतील, गजानन शेळके आहे, फिरोज खान आहे, ही सगळी मंडळी त्या वडोल गावचा जो पूल आहे त्याच्यासाठी सातत्याने प्रयत्नशील होते.
पाच ना पाठवतो मी, पाठवतो. ते मी उपोषणाला बसलोय ना, म्हणून तिकडे येऊ शकतो. उपोषण चालू आहे ना माझं. पाठवतो. हा, गजानन शेळके आहे.
पूल व्हावा म्हणून प्रयत्नशील होते, पुलाचं काम सुरू व्हावं म्हणून प्रयत्नशील होते, पूल पूर्ण व्हावा म्हणून त्यांनी आंदोलनं केलेली आहेत. आणि आता पुन्हा त्या पुलाला ॲप्रोच असलेला रस्ता त्याच्यासाठी ते उपोषणाला बसले. म्हणजे महानगरपालिकेचा कारभार कसा आहे ते त्याच्यावरून आपल्याला दिसतं. शिवाजी रगडे यांनी जी काय माहिती दिली ना त्याच्यातून एक कळतं की या महानगरपालिकेने विकास आराखड्याचं पालन न करणे हे याचं मूळ कारण आहे. कोणी यायचं आयुक्ताने, एक आयुक्त आला की त्याने बावीस फूट सांगायचे, दुसऱ्या आयुक्ताने चोवीस फूट सांगायचे, कार्यकर्त्यांनी आणखी वीस बावीस करायचे. तर विकास आराखडा आहे, त्याने जर केलं असतं तर हा प्रश्न कधी सुटला असता. बरं, समजा आयुक्ताने एखादी रुंदी ठरवली असेल लोकांच्या फिजिबिलिटी बघून, तर त्याचं सुद्धा पालन झालेलं नाही आहे. मुद्दा असा आहे की एक चार साडेचार कोटीचा पूल आपण जेव्हा बनवतो तर त्याला ॲप्रोच रस्ता जर नाहीच बनवला तर मग तो पूल कशासाठी बनवला, त्याला ॲप्रोच रस्ता नसेल तर. ते एकूणच मिसमॅनेजमेंट कसं आहे या उल्हासनगर महापालिकेचं हे याच्यातून दिसून येते.
वडलगावाच्या रस्त्यासाठी जेव्हापासून पूल बनला तेव्हापासून त्या रस्त्यासाठी झगडावाच लागतो. आतापर्यंत अशी गावाची परिस्थिती आहे की तो रस्ता आधीच व्हायला पाहिजे होता, ही वेळच यायला नव्हती पाहिजे की आपण उपोषणाला बसावं म्हणून.
मला हे उल्हासनगर महानगरपालिकेचं खूप मोठं अपयश वाटतं. आणि आजच्या तारखेला अशा काळामध्ये शिवाजी रगडे आणि त्यांचे सहकारी उपोषणाला बसलेले आहेत ज्या काळात ह्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना सर्वोत्कृष्ट आयुक्त म्हणून मुख्य मुख्यमंत्र्यांनी गौरवलेलं आहे. तर अशा आयुक्तांच्या काळामध्ये उपोषणाची पाळी कुठल्याही नागरिकावर येणं हे त्या आयुक्तांसाठी शोभनीय नाही आहे. त्यांनी विचार केला पाहिजे.
खरं तर स्मार्ट सिटीचं स्वप्न साकार करणाऱ्या आयुक्त या शहराला लाभल्यानंतर इथल्या नागरिकांमध्ये एक आनंदाचं चैतन्याचं वातावरण होतं. जसं राज सरांनी म्हटलंय की त्यांना नुकताच महाराष्ट्र शासनाने सर्वोत्कृष्ट आयुक्त म्हणून पुरस्कृत जरी केलं असलं तरी अशा प्रकारे जर गोरगरिबांचे हाल होत असतील, नागरी प्रश्न तसेच त्यांचं घोंगडं भिजत राहत असेल, तर सर्वोत्कृष्ट आयुक्त असल्या तरी इथलं प्रशासन मात्र निकृष्ट आहे की काय, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो.